घेऊन तुम्ही चालून आले, हे चुकीचं आहे. म्हणून मी तुमच्या या आढावा बैठकीचा बहिष्कार करतो.
वर्ध्याच्या आर्वीतल्या काँग्रेसच्या आढावा बैठकीत नाराजी नाट्य. काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल यांनी बैठकीवर बहिष्कार टाकत सोडले सभागृह. पक्षनिरीक्षक माजी आमदार वीरेंद्र जगताप, जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर यांच्या समक्ष घडलाय प्रकार. पक्षनिरीक्षक वीरेंद्र जगताप, जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर यांच्यावर गटबाजी केल्याचा अग्रवाल यांचा आरोप. धर्मनिरपेक्ष काँग्रेसमध्ये जातीय वाद वाढल्याचा अग्रवाल यांचा आरोप. वर्धा जिल्ह्यात कार्यकर्त्यांची वाणवा असणाऱ्या काँग्रेस पक्षाला आता अंतर्गत वादानं घेरलाय. आर्वी इथल्या पक्षाच्या आढावा बैठकीत पक्षनिरीक्षक माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या समक्षच पक्षाचे किसान सेलचे राष्ट्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल यांनी पक्षाच्या जातीयवादी धोरण व गटबाजीचा निषेध करत बैठकीवर बहिष्कार टाकलाय. मंचावरून बहिष्कार टाकत असल्याचे सांगत अग्रवाल बाहेर पडल्यानं बैठकीत काही काळ गोंधळ निर्माण झाला होता. त्यामुळं काँग्रेसमधला अंतर्गत पाय खेचण्याचा प्रकार या निमित्तानं उघडकीस आलाय. पुढे होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेत काँग्रेसकडून आढावा बैठकीचं सत्र सुरू आहे. या बैठकांना स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं जात नाही. बैठकीची माहिती ऐन वेळेवर दिली जात असल्याचा आरोप होतो आहे.
या ठिकाणी आढावा बैठक चुकीच्या पद्धतीनं घेतली आणि इथं एखाद्या व्यक्तीचं प्रमोशन करण्याचा तुम्ही प्रयत्न केला, एखाद्या गटातटाला घेऊन तुम्ही चालून आले, हे चुकीचं आहे. म्हणून मी तुमच्या या आढावा बैठकीचा बहिष्कार करतो आणि माझा बहिष्कार नोंदवून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
या काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस आमचे नेते माननीय अनंतरावजी मोहोळ आपले विचार व्यक्त करतात.
अरे माया नाही घेत मी.
नाही, या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यात निरीक्षक नेमण्यात आले आणि काँग्रेसचं संघटन नव्याने बांधायचं म्हणून त्यांना जबाबदारी देण्यात आली. विशेषतः आर्वी विधानसभा क्षेत्रात स्थायी उमेदवार असलेले आमचे या ठिकाणचे नेते हे मित्रपक्षाकडे राष्ट्रवादीकडे लोकसभेत गेले, त्यानंतर ते त्याच ठिकाणी राष्ट्रवादीत स्थायिक झाले. कार्यकर्त्यांची अनेक कार्यकर्त्यांची गल्लत झाली की आता नेत्यासोबत जायचं की पक्षासोबत राहायचं. अशा सर्व परिस्थितीत या ठिकाणी आढावा बैठक घेणं हे मागच्या दीड वर्षापासून मी जिल्हाध्यक्षांना विनंत्या करून आलो. एकसष्ट ठिकाणी आम्ही या ठिकाणी शाखा बांधणी केली होती, त्या शाखांच्या उद्घाटनासाठी मी सातत्यानं जिल्हाध्यक्षांना विनंती करत होतो, पण ते या ठिकाणी आले नाही. आणि आज कोणतीच नैतिकता त्यांच्याकडे पक्ष वाढवा हे म्हणण्याची नसताना ते या ठिकाणी बैठकीला आले आणि ही जी बैठक निरीक्षकांनी घेतली, निरीक्षकांना यायचं आहे या ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीने बैठकीचं आयोजन करायचं आहे आणि बैठक घ्यायची आहे, पण जिल्हाध्यक्ष म्हणतात की ही बैठक केव्हा ठरली मला माहिती नाही. आणि या ठिकाणी ही जेव्हा बैठक या निरीक्षकांनी ठेवली तर यात आमच्यापैकी स्थानिक लोकांना कोणालाच विश्वासात घेतलं नाही. आम्ही याच्या आयोजनात नाही, नियोजनात नाही, आमच्या लोकांना या बैठकीची माहिती सुद्धा नाही. आणि मी लोकसभा लढलेला उमेदवार आहे, मी या ठिकाणी सोशल आणि पॉलिटिकल कॉन्ट्रीब्युशन माझा आहे, सहभाग माझा आहे या ठिकाणी, आणि पक्षासाठी सुद्धा योगदान आहे. तर पक्षासाठी योगदान नसलेल्या काही लोकांना घेऊन या ठिकाणी त्यांचं प्रमोशन करण्याचं काम या ठिकाणी या निरीक्षकांनी केलं आहे. आणि कोणतीच पक्षाची पक्षाच्या लोकांना या बाबीची पूर्वकल्पना न देता काल अकरा वाजून बत्तीस मिनिटांनी रात्री डीसीसीच्या ग्रुपवर जिल्हाध्यक्षांनी हा मेसेज टाकला, ज्या अर्थी या आढावा बैठका या स्थानिक लोकांना संपूर्णतः विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करून आढावा बैठका घ्यायच्या होत्या. पण या ठिकाणी जाणून बुजून एखाद्याचं राजकीय अस्तित्व जातीयवाद करून पुसण्याचा प्रयत्न आणि नसल्या लोकांना ज्यांचं या ठिकाणी कोणताच राजकीय किंवा सामाजिक सहभाग नाही, कोणतंच योगदान पक्षासाठी नाही, त्या लोकांचं प्रमोशन करण्याचं काम या ठिकाणी या निरीक्षकांनी केलंय, असा थेट आरोप मी त्यांच्या उपस्थितीत त्यांच्यावर केलाय आणि त्यांच्या निरीक्षकांच्या या बैठकीला मी या ठिकाणी बहिष्कार घातलाय. नाही, हे जातीय राजकारण जर तुम्ही करता तर सर्व धर्म समभाव असणारा आमचा हा राजकीय पक्ष आहे. या ठिकाणी द्वेषाची भावना जिल्हाध्यक्षांना असण्याचं एकच कारण आहे, त्यांनी जिल्हा काँग्रेस कमिटी गहाण टाकण्याचा जो डाव आखला होता आणि पन्नास पन्नास वर्षे ज्यांच्या घरात काँग्रेसचं राजकारण आहे, ज्यांनी काँग्रेसचा मलिदा खाल्ला, ते कोणीच त्यावेळेस त्या जिल्हा काँग्रेस कमिटीचा टॅक्स भरायला पैसे द्यायला तयार नव्हते. यांनी सहा वर्षासाठी जिल्हा काँग्रेस कमिटी गहाण टाकली आणि ते पैसे मिळवले, ते पैसे सुद्धा मी परत केले आणि त्याच्यानंतरही ती जागा रिकामी झाली नाही, म्हणून त्यांना वैयक्तिक द्वेष असावा. आणि मी लोकसभेचा उमेदवार होऊ घालत होतो तेव्हा याच निरीक्षकांनी माझा विरोध केला होता. तर मी एक सांगू इच्छितो की ज्या जातीची वाहवाही तुम्ही करता आणि ज्या जातीच्या बळावर तुम्ही या ठिकाणी सामाजिक समीकरण मांडून उमेदवाऱ्या मागता, त्या जातीचे सुद्धा तुम्हाला उमेदवार या ठिकाणी चालत नाही. तुम्हाला फक्त मी आणि माझा कुटुंब एवढीच या लोकांनी विडा घेतलाय आणि दुसऱ्याचं राजकीय अस्तित्व पुसून तुम्ही कोणी मोठं होऊ शकत नाही, असे यांचे हे पोरखेळ आणि राजकीय अपरिपक्वतेचे खेळ या ठिकाणी सुरू आहे. याचा विरोध दर्शवण्यासाठी आणि पुन्हा काँग्रेस खऱ्या अर्थानं बळकट करण्यासाठी आणि काँग्रेसचा नेता, काँग्रेसचं नेतृत्व हे स्थानिक सर्वसामान्य लोकांच्या कामी येण्यासारखं आणि लोकांमध्ये असणाऱ्या, तो कोणत्याही जाती धर्म पंथाचा असो, दलित मुस्लिमांनी फक्त आम्हाला काही मतं देण्याचा ठेका ठेवला नाही, तर अशा लोकांमधून आता या ठिकाणी आर्वी विधानसभा क्षेत्रासाठी काँग्रेसचं नवीन नेतृत्व घडावं या अपेक्षेने पुन्हा नॉन बायस्ड पद्धतीने कोणताही पक्षपात न करता सगळ्यांना काँग्रेसच्या नेतृत्वात नेतृत्वाची संधी मिळावं, सगळ्यांना काँग्रेसच्या संघटनेत जागा मिळावी या उद्देशाने आजच्या या बैठकीवर बहिष्कार घातला आहे. आणि मी सन्माननीय प्रदेशाध्यक्षांना सांगणार आहे की आढावा बैठक पुन्हा घेण्यात यावी आणि एखाद्या गटातटाचा हितकारी असा निरीक्षक या ठिकाणी पाठवू नये. या ठिकाणी जो निरीक्षक असला पाहिजे तो बायस नसला पाहिजे. आज पंचवीस वर्षापासून एकाच गटाकडे आपण जिल्हाध्यक्ष पद देऊ नये आणि त्याच्यानंतर तुम्ही साधा जिल्हा काँग्रेस कमिटीचा टॅक्स भरत नाही आणि त्याच्यावर तुमचा आक्षेप घेतला, विरोध केला तर तुम्ही अशा प्रकारे राजकीय दृष्ट्या कुरघोड्या करता. मी हा विचार करून तो ती ती बाब सोशल डायसवर आणि सामाजिक समाज माध्यमांपुढे आणली नव्हती की काही झालं तर तो व्यक्ती एक जिल्हा परिषद सर्कल काँग्रेसचं सांभाळू नये, काँग्रेसचं काम करतो. म्हणून यावेळेस पक्षाची जी स्थिती आहे ती लोक गमावण्याची नाही तर लोक कमवण्याची परिस्थिती आहे. अशा वेळेस कोणाचाही सामाजिक अवमान होऊन त्याचा नुकसान त्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आणि काँग्रेसला होऊ नये याचं भान ठेवून मी आतापर्यंत तो विषय दडवला होता. परंतु अशा प्रकारे जर राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांचा तुम्ही अशा प्रकारे अवमान करत असाल आणि एखाद्याला स्पर्धेत नसताना, मी स्पर्धक नसताना यांचा मला डावलल्या जात असेल आणि अशा प्रकारची वागणूक जर दिल्या जात असेल तर त्याविषयी बोलणं हा माझा अधिकार आहे.
काय आपण पक्षप्रवेशाच्या संदर्भात काही विचार केला आहे का? बहिष्कार करताना?
नाही नाही, मी काँग्रेसमध्येच होतो, काँग्रेसमध्ये आहे, काँग्रेसमध्येच राहील. काँग्रेस दुरुस्त करणं ही एक पदाधिकारी म्हणून आणि काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी आहे आणि या लोकांच्या चुका यांच्या लक्षात आणून देणं एवढीच जबाबदारी माझी आहे. आणि त्याखातर मी फक्त त्यांना ते सुचवलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जे करतायत ते चूक आहे आणि चुकीचा बहिष्कार करणं हा माझा अभिव्यक्ती स्वातंत्र्य या देशात आणि आमच्या पक्षात लोकांना आहे, त्याचा वापर या ठिकाणी केला आहे.